तो जो पांढरा घुमट दिसतोय तो ताजमहालचा घुमट आहे. त्याच्या बाजूला जर आपण बघितलं तर आयफेल टॉवर दिसतंय. त्याच्या बाजूला रोमचं कॉलोसियम आणि पिसाचं लिनिंग टॉवर. ह्या प्रतिकृती नागपुरात अंबाझरी तलावाजवळ बनवण्यात आलेल्या आहेत, महामेट्रोकडनं करण्यात आलेलं आहे. पण आता त्यांना तोडण्याची परिस्थिती येते की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. त्याला कारणीभूत आहे हा प्रवाह. आपण इथे पाहू शकता नऊ मीटर रुंद हा नागनदीचा प्रवाह कृत्रिमरित्या त्याला कमी करण्यात आला आहे, जेव्हा की किमान वीस मीटर रुंद हा प्रवाह असायला पाहिजे. हा प्रवाह कमी करण्यात आल्यामुळे त्याचे काय भीषण परिणाम जनतेच्या, नागरिकांच्या जीवनात झाले गेल्या वर्षी तेवीस सप्टेंबरला, जाणून घेऊया. सर, आपलं नाव सांगा आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसची आपली आठवण थोडक्यात सांगा.
मी गजानन देशपांडे, अंबाझरी लेआउटला राहतो. तेवीस सप्टेंबरला पहाटे तीन साडेतीन वाजता आम्ही झोपलो होतो, तेव्हा अचानक पाणी इव्हन आमच्या अंथरुणापर्यंत आलेला आणि आम्ही लगेच उठून माझ्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या मदर इन लॉ, ज्यांना मल्टिपल एलिमेंट्स आहे, त्यांना उचलून वरच्या मजल्यावर घेऊन गेलो आणि अर्ध्या तासातच साडेपाच फुटापर्यंत घरात पाणी शिरलं आणि संध्याकाळपर्यंत वरच आम्ही लटकले राहिलो बिना अन्न पाण्यानी. पण काही का होईना आमचा जीव वाचला, याच्यात धन्यता मास मानतो आणि यावर्षी परत धास्तावलेले दिसतो आहे आम्ही.
सर, आपलं नाव सांगा आणि आपला अनुभव सांगा तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसचा.
मी यशवंत खोरगडे, अंबाझरी लेआउटलाच राहतो, नदीच्याच काठावर. साडेतीन वाजता मलाही मुलांनी, मुलं माझे मुलगा आणि सून वरती राहते, दोन मजली माझं घर आहे. त्यांनी आवाज दिला, पप्पा पाणी आलं, पाणी आलं. पाणी येऊन पाहतो तर पाणी अंगणामध्ये पाणी वाढत होतं एकसारखं. मुलांनी दार जसं उघडलं तसा लोंढा आत आतमध्ये आला आणि घरात चार ते पाच फूट पाणी आलं, अंगणामध्ये सहा ते सात फूट. आम्ही तसंच वरती गेलो, वरती जाऊन अडकलो आणि श संध्याकाळी अन्न पाण्याविनावर वरतीच होतो आम्ही. संध्याकाळी जेव्हा आम्ही खाली ओसरलं ओसरलं तेव्हा खाली आलं तेव्हा सगळीकडे स्लज आणि सिल्ट पूर्ण घरापर्यंत पसरलेलं होतं आणि ते क्लीन करताना आम्हाला पंधरा दिवस लागले.
जेव्हा पाणी ओसरलं तेव्हा काय काय होतं घरामध्ये तुमच्या? मॅडम, आपला अनुभव सांगा आणि आज धास्ती वाटते, काय वाटतं?
मी डॉक्टर अर्चना देशपांडे, शंकरनगरमध्ये राहते आणि शंकरनगरपर्यंत पाणी आलं होतं. त्या दिवशी पहाटे जसं सगळ्यांच्या घरांमध्ये गेलं तसं आमच्याही घरात पाणी आलं आणि आम्ही भरभर घाईनी फक्त पाण्याच्या बाटल्या ज्या सुचलं आम्हाला तेवढं उचलून आम्ही वरच्या मजल्यावर गेलो, कारण दारांमधून पाणी येत होतं, खिडक्यांमधून पाणी येत होतं. जरी दारं खिडक्या बंद केल्या तरी लोटच्या लोट येत होते. आणि नंतर ते सगळं फर्निचर वगैरे सगळं पूर्ण गेलं माझं आणि अतिशय घाण होती, कारण सगळं नाल्याचं पाणी आलं. आताही रात्री पाऊस आला, थोडा जरी पाऊस आला तरी आम्ही जागे होतो की आता काय होईल बुवा.
आता मान्सून समोर आहे, पावसाळा येणार आहे, आता काय वाटतंय?
धास्ती वाटतेच ना. ॲक्च्युली हा आस्पेक्ट कोणी बघतच नाही की सिटिझन्सचे नुकसान तर झालं, पण त्यांच्या साईकवर किती प्रमाण झाला.
तर विकासाचा काय परिणाम होतो याचं हे उत्कृष्ट उदाहरण आपण इथे पाहू शकता. आता पात्राला रुंद करण्याचं कामाला कुठे सुरुवात झालेली आहे. Nagpur महानगरपालिकेकडनं ही सुरुवात करण्यात आलेली आहे. सरकारी आकडे पाहायचे तर गेल्या वर्षी सव्वीस हजार सहाशे बारा घरांमध्ये पाणी शिरलं आणि सरकारी आकडे सांगतात की किमान चार लोकांचा मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये आम आम्ही आता बोलतोय ते ॲडव्होकेट तुषार मंडलेकर यांनी याचिकाकर्त्यांकडनं हायकोर्टात हा मुद्दा उचलून धरलेला आहे, त्यांच्याशी बोलूया. सर, हे जे प्रकरण झालं, नैसर्गिक नागनदीचा जो प्रवाह होता त्याला कमी करण्यात आलं, अरुंद करण्यात आलं, त्याच्यामुळे हे जे काही घडलं आणि अजूनही लोक धास्ती जीवन जगतायत, न्यायालयात काय स्थिती आहे?
तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पहाटे साडेचार वाजता जो पाऊस आला आणि त्यामुळे लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलं, तर याचिकाकर्त्यांचं पहिलेपासनं म्हणणं आहे की हे मॅनमेड फ्लड होता, हा कधी त्यांच्या घरात पाऊस आलाच नसता, पाणी गेलं नसतं, कारण तीन ऑब्स्ट्रक्शन मोठे मोठे बनवलेले होते.
कोणकोणते?
हां, सगळ्यात पहिलं ऑब्स्ट्रक्शन जे आहे ते तुम्ही बघू शकता, उगमस्थान जे आहे ते ओव्हरफ्लो पॉईंटवर विवेकानंदांचं स्मारक बांधण्यात आलं. स्वामी विवेकानंदांचं जे स्मारक आहे ते एकशे सदतीस मीटरचा जो स्पिलवे आहे ज्यातनं पाणी बाहेर निघतं त्यातले एकशे सत्तावीस मीटर ऑब्स्ट्रक्ट करत आहे, त्याच्या पेडेस्ट्रियल आहे, त्याच्या खाली बांधकाम आहे दोन हजार फूटचं, एक लायब्ररी आणि एक हॉल आहे. आणि हे सगळं बांधकाम दोन हजार सतरामध्ये केलं, ते विविध नियमांच्या उल्लंघन करून करण्यात आलं. याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे की wetland rule four two thousand ten याच्या उल्लंघन ते केलेलं आहे. त्यानंतर डी सी आर जो बनतो बिल्डिंग बायलॉज, त्याच्या बिल्डिंग बायलॉजच्या व्हायोलेशनमध्ये आहे, कारण इरिगेशन डिपार्टमेंटनी दोन हजार तेरामध्ये दोनशे मीटरचा नो डेव्हलपमेंट झोन क्रिएट केला होता की धर धरणापासून दोनशे मीटर तुम्ही काही बांधू शकत नाही. तर तो जी आर तेव्हा ऑपरेट होत होता आणि दोनशे मीटर काय ते चार पॉईंट दोन मीटरवरच बांधलेलं बांधकाम आहे. तर पहिलं ऑब्स्ट्रक्शन जे होतं ते विवेकानंदांचं होतं. स्वामी विवेकानंदसुद्धा म्हणा म्हणत होते, सगळ्यांना माहिती आहे की for the betterment of the village you have to give up your family, for the betterment of the country you have to give up your फॅले village, and for the betterment of the mankind and the entire world you have to give everything. पण स्वामी विवेकानंदांचं हे जे वाक्य आहे किंवा यांचे जे टीचिंग्ज आहेत हे फॉलो न करता त्यांचं स्मारक अवरोध म्हणून बांधण्यात आलं आणि त्याच्यानंतर हजारो लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलं आणि लोकांना त्रास झाला. हे एक दुःखदायक बात आहे.
सर, आता रुंदीकरणाचा जो विषय आहे तर त्याच्यामध्ये किती वेळ लागणार आहे आणि पावसाळा समोर आहे?
मागच्या सुनावणीमध्ये ॲडव्होकेट जनरल साहेब आले होते, डॉक्टर वीरेंद्र सराफ. त्यांनी न्यायालयाला आश्वस्त केलं आहे की पुढच्या सात दिवसाच्या आत क्रेझी कॅसलमधलं हे जे बांधकाम आहे, अवैध बांधकाम आहे, हे सगळं आम्ही काढून टाकू आणि पाण्याचा जो रूट आहे तो आम्ही मोकळा करू. तुम्ही बघू शकता इथे इथे जो दुसरा हादसा झाला आहे, सबमर्सिबल ब्रिज होता, हा फक्त दहा दहा फूट मीटर मधनं पाणी जात होतं. जर चारशे क्युमेक्स पाणी इथून निघतं आहे, तो इरिगेशनचा रिपोर्ट आहे, तर पुढे जायला साठ क्युमेक्स पण नाही आहे. इतकी परिस्थिती गंभीर होती. त्यामुळे हा पाणी बाहेर निघालं आणि ते वस्त्यांमध्ये गेलं. तर हा जो दुसरा अवरोध आहे हा तोडण्यात आलेला आहे. न्यायालयातल्या पिटिशनमध्ये हे सांगण्यात आलेलं आहे ॲडव्होकेट जनरल साहेबांनी की आम्ही हा ब्रिज आता बनवू, ह्याला दोन महिन्याचा वेळ ते घेतात आहे. त्याच्यानंतर तिसरा जो आहे की हे जे पाणी पुढे जातं ते सतरा किलोमीटरची नाग रिव्हर आहे, नाग नदी आहे. तर water flow should smoothly go, त्याच्याकरता हे नऊ मीटर इथे जे दिसतं आहे हा कमी झालेला रुंदी आहे. ती त्यांनी ॲडव्होकेट जनरल आणि बाकी वकिलांनी सांगितलं की आम्ही वाढवणार आहे आणि
सर, दोन महिन्यात हे होईल, पण पावसाळा तर आत्ताच येणार आहे, अगदी समोर आहे पावसाळा.
better late than never, at least त्यांनी सुरू केलेलं आहे. आता नागरिकांच्या इथे सव्वीस हजार लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे, ते सगळे धास्तावलेले आहेत, त्यांना फार भीती आहे, पण काम सुरू झालेलं आहे. उच्च न्यायालयाच्या नागरिक सध्या धन्यवाद देतात आहे की त्यांच्यामुळे काही ना काही सुरू झालेलं आहे.
खूप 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 धन्यवाद अ, मंडलेकर सर. पण अ, दोन महिने अ, सरकारला, सरकारी यंत्रणेला वेळ हवा आहे, पण पावसाळ्याकडे तेवढा वेळ नाही. पाऊस आता मान्सून येण्या येण्याची स्थिती आहे आणि पाऊस आल्यानंतर काय होईल या चिंतेनं नागरिक धास्तावलेले आहेत. हजारो लोक अजूनही तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसचा तो दिवस आठवत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi.